वहिनी नमस्कार. गुळवणी बँकेतनं आलो तो, मला ते टिफिन पाहिजे होता जेवायला.
नाही मी ओळखलं. कधी पाहिजे?
तिथं येऊन जेवायला तुमची सोय कशी आहे?
नाही, जेवायला घरी नाही, टिफिनच घेऊन जायचं.
कुठे घेऊन जाऊ?
आता कुठं तुम्ही आता कुठे जेवणार तिथं?
काय दर आहे ते?
तीस रुपये डबा.
महाग आहे.
महाग आहे काय? मग बघा कुठं स्वस्त असेल.
स्वस्त आहे?
स्वस्त असेल तिथं घ्या म्हटलं.
तुमच्या इथं आहे म्हटले ना स्वस्तच.
कोण म्हटलं?
मला त्या बँकेतल्याच माणसाने नंबर दिला.
मग आमच्या बँकेत जे दो जो दर आहे ना.
पुण्याहून बदली झाली आहे, गुळवणी, नवीन जॉईन झाले.
हां बर. हां हां मग तीस रुपयाला टिफिन आहे, महिन्याचं असलं तर अकराशे रुपये.
अकरा एका वेळचे अकरा रुपये.
अकराशे रुपये. अहो एका वेळचा नाही, म महिन्याचा टिफिन घेतला तर.
काय काय येणार त्याच्यात?
दोन भाज्या, आमटी, भात, वरण किंवा आमटी, लोणचं, तीन चपाती.
मग तुमच्या इथं सोय झाली असती तर बरं झालं असतं.
नाही हो, आमच्या इथं नाही, कुणालाच देत नाही आम्ही घरी जेवायला तर.
फक्त दुपारचं जेवण लागणार.
अहो नाही हो, घरी कुणालाच नाही तर. आता एवढे बँकेतले येतात तर कधी जेवायला कुणाला नाही, तुम्हाला देऊ काय?
सोय नाही तुमच्या इथं?
नाही आहे हो सोय.
का बरं?
अहो का बरं, कसं काय?
हा,
का बरं? आमच्या आमचा प्रॉब्लेम आहे ना तो.
काय प्रॉब्लेम आहे? हॅलो, आता फोन लावला होता, कट केला.
होय होय.
अहो महिन्याचे नऊशे रुपये होते ना?
अहो तुम्हाला कुठे जर स्वस्त मिळत असेल ना तर तिथं घ्या तुम्ही.
नाही मला सांगा, तीस रुपये नऊशे रुपये होतात ना? तीस रुपये डबा आहे ना?
होय, तीस रुपयाला डबा आहे.
मग तीस तीस दिवसाचे किती झाले?
तीस दिवसात किती झाले? तुम्ही बँकेत सर्व्हिसला तुम्ही हिशोब करा की.
कॅल्क्युलेटर आणला नाही.
आणला नाही काय? बर मग.
अहो तीन तीन त्रिक नऊ, नऊ वर शून्य, परत एक शून्य, नऊशे झाले की वहिनी.
हां होय.
मग अकराशे कसं म्हणताय तुम्ही?
मग मग
अकराशे सांगितलं की नाही दर आत्ता वहिनी?
अहो तुम्हाला मी महिन्याचा दोन टायमाचा रेट सांगितला.
आम्हाला दोन टाइम कुठं हवाय खरं, मी एक टाइमच
नको काय मग? एक तर तुम्ही तीस रुपये न्या डबा.
अहो पण मला एक वेळचं म्हणजे एकदाच जेवायला नाही पाहिजे, महिन्यातलं रोज जेवायला लागणार नाही का?
अहो महिन्यात नाही एकदाच जेवा म्हणत नाही मी, दो तीस दिवस जेवा.
अहो मी किती वेळा जेवायची मी ठरवतो ना, तुम्ही फक्त दर सांगा तुमचा. गुळवणी बोलतोय वहिनी, मला बँक.
अहो गुळवणी बोलवा नाही तर किती वेळा सांगताय गुळवणी बोलताय म्हणून सांगा ना.
अहो अहो मग जेवायचं तुम्हाला दर नीट सांगायला काय प्रॉब्लेम आहे मला सांगा.
अहो तुम्हाला किती वेळा मी सांगितलं तीस रुपये टिफिन आहे म्हणून.
अहो मग आहेच की, आम्ही काय नाही म्हणले का तीस रुपये आहे ते? का तुम्हाला सांगितलं मी तीस रुपये देऊ नका म्हणून?
मग अहो तुम्हीच म्हणालाय स्वस्त आहे म्हणून, कुठं देऊ आता? सगळ्यांना बँकेत चेअरमन, व्हाईस चेअरमन, सगळे संचालक मंडळ माझ्याकडे डबा नेत.
का बरं?
का बरं त्यांना विचारा का नेत आहे घोलपैरींच्या?
त्यांच्या घरात स्वयंपाक करत नाही?
त्यांच्या घरात का नाही येतोय का नाही, त्यांच्या घरात जाऊन त्यांच्या बायकांना विचारण्या.
अहो त्यांचं मला काय करायचंय, मला कशासाठी सांगताय त्यांचं?
मग मग आता तुम्ही सांगाल नाही तर तुम्हाला नको सांगायला काय?
मला एक वेळचा डबा पाहिजे दुपारचा, तुम्ही नऊशे रुपये सांगायच्या म्हणजे अकराशे रुपये सांगतायत का?
होय दादा सांगितलं हो. तुम्ही आता एकसारखं बडबडायला, मला कॅल्क्युलेशन करायला, मी शिकलेलं नाही ना, त्यामुळे मला हिशोब येत नाही.
काय शिकला नाही?
काय शिकला नाही, आमच्या आईबाबांनी शिकवलं नाही.
अहो वहिनी मी गुळवणी बोलतोय, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला एक वेळ डबा द्यायला?
अहो गुळवणी बोला नाही तर आणि कोणतं बोला, एक मला काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला डबा पाहिजे ना, तुम्ही येऊन घेऊन जावा.
माझी बदली झाली आहे माझी पुण्याहून, या शहरात या शहरात या सिटीत मी नवीन आहे आणि तुम्ही व्यवस्थित माहिती द्यायची सोडून तुम्ही
अहो पुण्यावरनं ब मग अहो व्यवस्थित माहिती म्हणजे आता आणि काय देऊ तुम्हाला? गा गाईड पाठवू का तिथं?
गाईड आहे तुमच्याकडं?
होय आमच्याकडे गाईड आहे.
कसलं?
होय
अहो वहिनी नीट माहिती सांगा ना तुम्ही.
होय बघा तुम्हाला सांगतो, तुम्ही कुठून आलाय ह्याचा मला देणं घेणं नाही.
हा मी पुण्याहून आलोय,
हां पुण्यावरून आलाय ना, ठीक आहे.
गुळवणी.
हां गुळवणी, बर. मग तुम्हाला डबा पाहिजे ना, हा हा मग आता माझ्याकडं एक टिफिन तीस रुपयाला आहे.
पाहिजे का वहिनी? त्यासाठीच फोन लावलाय. बर, हा,
हा, मग तुम्हाला हवा असेल तर सांगा.
एक टिफिन तीन रुपयाला आहे. हो, तीस तीस, बर बर बर.
तीन रुपयाला ना हो, तीस रुपये. हा
मला महिन्याभर जेवण पाहिजे, महिनाभराचा एक डबा पाहिजे आहे एक वेळचा.
हा हा बर.
तुम्ही जरा व्यवस्थित हिशोब करून सांगितले तर बरं होईल.
हिशोब तुम्ही बँकेत सर्व्हिस करता, तुम्ही कुठल्या सेक्शनला आहे?
तोवर हा,
स्टोअरला आहे व्हय. मग तिथं शेजारी कुणाकडे कॅल्क्युलेटर आहे का बघा, नाहीतर तसं तुमचं एवढं गणित.
थांबा जरा बघतो.
हा बघा.
माग जरा टीव्हीचा आवाज कमी करा.
हा तुम्ही बोला.
कोण बोलते माग?
बर.
बर काय, मी काय इथं कीर्तन सांगायला लागलोय काय वहिनी?
हा बोला.
हा हॅलो.
हा बोला.
अहो जरा त्यांना ब- कमी बोला म्हणावं, ऐका.
अहो मग काय घरात तुमचा फोन आला म्हणून घरातल्या माणसांना बाहेर काढू का?
नाही तोंड. मी पुण्याहून आलोय, गुळवणी.
अहो पुण्यात नाही या ना तर आग्र्यात नाही ना तर ह्याच्यात नाही या.
आग्र्याला नाही, मी पुण्याला आहे, माझी फॅमिली.
पुण्याला आहे काय? बर बर. मग काय तुम्ही कॅल्क्युलेशन करताय का ठेवू फोन?
कॅल्क्युलेटर आहे तुमच्याकडं?
आमच्याकडे आहे, इथनं फेकू का इथनं फोनमधनं देऊ?
फेकला?
तुम्ही प- परत फोन करा, कॅल्क्युलेशन करा सगळं. हा
हो वहिनी, तुम्ही डब्याचा व्यवसाय तुम्ही करताय ना?
अहो मीच करते की मग.
तुम्हाला त्याचा दर तुम्ही सांगायला नको.
महिन्याला हजार रुपये घेते बघा मी, परवडते का तुम्हाला?
आता अकराशे म्हणला, आता हजारवर आला.
होय, मग तुम्हाला शंभर रुपये पुण्यात आले म्हणून कमी केलं मी.
अहो वहिनी, मी गुळवणी बोलतोय.
अहो गुळवणी बोलताय माहित आहे की, सांगा पुढे बोला.
आता पुण्याहून आलाय म्हणून तुम्ही शंभर रुपये कमी केले.
हा
आता गुळवणी बोलतोय म्हणून शंभर रुपये कमी करा. आता कसं वाटतंय? आता पुन्हा फोन उचलाल का? Ninety four point three tomato F M मधून बाबूराव बोलतोय.
मला वाटलंच होतं ना- मग आता आमचं शूटिंग केलं वाटतं.
<laughs>
बरोबर आहे, रेकॉर्ड आमचं झालेला आहे.